नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण कांदा पिकामध्ये उभे आहोत. तर आजचा आपला कांदा जो आहे हा 60 दिवसाचा पूर्ण झाला आहे. लाल कांदा आहे, लेट केलेला आहे आणि अशा जमिनीत केलेला आहे की ज्या जमिनीत शक्यतो कांदा येत नाही असं जुन्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा आपण इथं रिस्क घेतलेली आहे आणि रिस्क घेतल्यानंतर आता बऱ्याच शेतकऱ्यांसाठी मी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे की जे कांदा उत्पादक आहेत, म्हणजे भरपूर वर्षापूर्वीपासून असतील असं नाही आहे आणि मी पण काही कांद्यामध्ये नवीन नाही आहे की कांदा पीक माझ्यासाठी खूपच नवीन आहे. तर याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे की ज्यामध्ये तुमचे गैरसमज जे आहेत हे दूर होतील. तर जे काही गैरसमज आहेत किंवा ज्या चुका आहेत की ज्या शेतकरी स्वतःच्या मनामध्ये सेट करून ठेवतो आणि परिणामी नंतर त्या भोगाव्या लागतात. तर कांदा पिकामध्ये कोणत्या चुका करू नयेत किंवा कोणते गैरसमज करून घेऊ नयेत याच्यासंबंधी मी ही माहिती तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता हा कांदा जो तुम्हाला दिसतोय जवळजवळ 2.5 फुटापर्यंत आपला वाढलेला आहे. साईज जी आहे आता 60व्या दिवशी कमीत कमी 15 ग्रॅम आहे, जास्तीत जास्त 40 ग्रॅमपर्यंत आपला कांदा जो आहे हा वाढलेला आहे. याच्यासाठी आपण खर्च खूप कमी केलेला आहे. खर्च कसा झाला आहे, किती झाला आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला देणार आहे की ज्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा गैरसमज असतो, तर त्याबद्दल. तर सगळ्यात पहिला गैरसमज की आपली पात जी आहे ही चांगली हिरवी दिसते म्हणजे आपला कांदा जो आहे अतिशय चांगला आहे. सगळ्यात पहिला मोठा गैरसमज. त्याचं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझ्याकडं हे प्लॉटमधली कांदे आहेत जे तुम्हाला साईजनुसार दिसत आहेत. तर आता ही दोन कांदे पहा, ज्यांची मान चांगली आहे, पातही चांगली आहे, जाड आहे आणि याला हा पोचणार पण आहे निश्चितच, कारण याच्यामध्ये नियोजनच मी असं केलं आहे की कांदा जो आहे प्रॉपर पोसल आणि वजनसुद्धा मिळेल. तर आता हा जो कांदा आहे जवळजवळ 25-27 ग्रॅमपर्यंत आहे किंवा एक 30 ग्रॅमपर्यंत भरू शकतो किंवा 25ही ग्रॅम याला पकडून चला. पण आता हा कांदा आणि हा कांदा या दोन्ही कांद्याच्या तुलनेत तुम्ही पाहू शकता हा 20-25 ग्रॅम आहे, तर हा त्याच्यापेक्षा निश्चित 5 ते 10 ग्रॅम जास्त आहे किंवा 7 ग्रॅम जास्त आहे. आणि याच्या पाती जर पाहिल्या तर फक्त 5 ते 6 पाती आहेत, मानेतही बारीक आहे. आणि हा जो कांदा आहे हा साईजला पण चांगला आहे, नाही असं नाही आहे, मानेतही चांगला आहे आणि पातीतही चांगला आहे. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का की हा कांदा आत्ता या साईजला आहे, पातीची संख्या कमी आहे, मानेत जेमतेम आहे. मग हा कांदा जो आहे हा लवकर पोचणार आहे आणि याला जो आहे हा वेळ लागणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपला जो समज आहे की पात हिरवी आहे म्हणजे कांदासुद्धा चांगला आहे. आता याचं जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ 4 ते 5 पाती ज्या आहेत या करपलेल्या आहेत आणि हे टर्पल जर तुम्ही पाहिले तर हे पहिल्या पातीचे म्हणजे साधारणतः 3 ते 4 जे पाती आहेत तर या पूर्ण गळून गेलेल्या आहेत किंवा करपाबाधित झालेल्या आहेत असं आपण समजू शकतो. तर एकंदरीत कांदा जो आहे अजूनही चांगला आहे.
त्यानंतर हा जो कांदा आहे हा जास्त करपलेला आहे, याचं पाणी मे बी आता उतरतं आहे, कारण रोप जे आहे तर हे आपलं ठोकळ रोप होतं आणि ठोकळ रोपामुळं आपली साईज जी आहे चांगली बनते. त्यासोबतच याच्यामध्ये अजून भरपूर काही नियोजन आपण केलेलं आहे, ते मी तुम्हाला सविस्तर पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती देणार आहे. पण एकंदरीत असं आपण समजून घेऊ नका की फक्त पातीवर कांदा भारी दिसतोय म्हणजे तो जमिनीमध्ये चांगला असेल, अजिबात नाही. तुम्ही सॉईलवर काम करा, तुम्ही मातीवर काम करा. तुम्ही जर मातीवर काम केलं तर तुम्हाला वर काम करण्याची गरज नाही आहे. आता हा जो कांदा आहे याला जेमतेम फक्त साफच्या 2 फवारण्या केल्यात या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की हा कांदा जो आहे आत्ताच्या स्टेजला म्हणजे आजच्या दिवशी रेसिड्यू फ्री आहे. तर एकंदरीत कमी रासायनिक खतांचा वापर केल्यामुळं करपा जो आहे हा पहिली गोष्ट कंट्रोलमध्ये आहे. हा जर करपा तुम्ही पाहिला तर हा फक्त शेंडा करपलेला आहे, पण हा जो करपा आहे हा इथंच थांबलेला आहे. आणि आजची कंडिशन जर तुम्ही पाहिली तर आजही आत्ताही पातीवर दव पडलेले आहेत, म्हणजे आत्ताही दव आहे, धुई आहे, धुकं आहे. याही परिस्थितीत कांदा जो आहे त्याच स्टेजला आहे, याच्यामध्ये कोणत्याही करपामध्ये वाढ नाही आहे. करपा जो आहे हा याला आपण स्टॉप केला आहे, कारण याच्यामध्ये आपण अतिरिक्त फवारण्या अजिबात घेतलेल्या नाही. आणि शेतकरी हा एक गैरसमज आपल्या मनामध्ये करून घेतो की मी जर जास्त फवारणी केली तर माझा कांदा जो आहे अतिशय चांगला निघणार आहे. सगळ्यात मोठा गोड गैरसमज आहे आपला. आपल्या कांद्याला रासायनिक फवारणी करताना कमीत कमी 8 दिवसाचा गॅप दिलाच पाहिजे. अशी एकही कंपनी नाही की ज्यांचं बुरशीनाशक मारल्यानंतर तुम्हाला 24 ते 48 तासामध्ये रिझल्ट मिळतो, बॅक्टेरिया सोडून कोणतीच नाही. कोणतीही रासायनिक कंपनी तुम्हाला क्लेम करत नाही 24 ते 48 तासामध्ये तुम्हाला रिझल्ट हा करप्यावर तरी मिळेल. त्याच्यासाठी आपल्याला एक रासायनिक फवारणी केल्यानंतर थांबायचं आहे, वेळ द्यायचा आहे, कारण कोणत्याही बुरशीनाशकाला 3 दिवस, 4 दिवस, काही बुरशीनाशकांना 8-8 दिवस लागतात. त्यामुळं कधीही स्प्रे करताना गॅप द्या, पिकाला गॅप द्या. तुम्ही जर कंटिन्युअसली फक्त स्प्रेच करत राहिले तर त्याच्यामधून तुम्हाला काहीही मिळणार नाही, उलट करपा जो आहे हा करपा हळूहळू वाढायला लागतो. आता आणखी एक गैरसमज असेल की युरिया दिल्यामुळं किंवा नत्र जास्त वाढवल्यामुळं कांदा जो आहे हिरवा होतो. निश्चित हिरवा तर होतोच, अजिबात त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पण तुम्ही लक्षात घेतलं आहे का की युरिया दिल्यानंतर काही साईड इफेक्ट पण असतात. जर बदलत्या वातावरणामध्ये जर युरियाचं प्रमाण वाढवलं किंवा युरिया जर दिला तर ठीक आहे, तुमची पात जी आहे हिरवी होईल, पण पात फक्त हिरवीच नाही तर कांदा मानेमध्ये सुद्धा वाढतो. कांदा मानेमध्ये एकदा वाढत वाढत चालला आणि फक्त पात हिरवी राहिली की तुम्हाला कांदा पोसायला सुद्धा त्रास होतो. आणि तुम्हाला जशी ही क्वालिटी पाहिजे, आता ही शेवटपर्यंत जवळजवळ 50 ग्रॅमपर्यंत तरी जाईल. ही जी साईज आहे ही 50-55 ग्रॅमपर्यंत जाईल, म्हणजे जवळजवळ एक नंबरमध्ये हा कांदा आपण टाकू शकतो. जर mm मध्ये जर विचार केला तर साधारणतः 55 mmच्या पुढेही आपला हा कांदा जाईल. म्हणजे एकंदरीत आपल्याला या गोष्टीवर अभ्यास करायचा आहे, ना की तुम्ही किती खत व्यवस्थापन करताय त्याच्यावर. नेहमी लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांनो, तुम्ही कांदा करताय 100% तुम्ही माझ्यापेक्षा खूप जुने आहेत, माझ्यापेक्षा खूप एक्सपिरियन्स आहेत, काही अगदी माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, पण निश्चित तुम्हाला सांगतो, तुम्ही एकंदरीत पहिली गोष्ट मातीवर काम करा, पाण्यावर काम करा आणि मग पिकावर काम करा. हे स्टेप बाय स्टेप काम करा. स्टेप बाय स्टेप जर काम केलं तर पहिली गोष्ट, तुम्ही जर सॉईलवर काम केलं तर पहिली गोष्ट तुमची मुळं, ही मुळं वाढणार, यांची वाढ जी आहे ही थांबणार नाही. दुसरी गोष्ट, सॉईलवर काम केल्यामुळं तुम्हाला या कांद्यामध्ये कुठंही बुरशी दिसणार नाही. कॅमेरा थोडासा लांब आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, परंतु या कांद्याला कुठंही एकही डंक बुरशीचा नाही आहे, पाणीसुद्धा चालू आहे. आणि विशेष म्हणजे ही काळी जमीन एवढी आहे की याच्यावर 15 दिवसांनी सुद्धा लवकर वापसा येत नाही, म्हणजे 15-15 दिवसाला सुद्धा येत नाही, तरीसुद्धा आपण 15-15 दिवसाला पाणी याला देतोय. कारण एक आठवडा रात्रीची लाईट आहे, जे आपले सरकारचे उपकार आहेत खूप मोठे, आणि दुसऱ्या 8 दिवसामध्ये दिवसाची लाईट आहे. तर एकंदरीत या ज्या गोष्टी आहेत तर या आपण समजून घेतल्या पाहिजे. बदलत्या वातावरणामध्ये नत्राचा वापर कमी करायचा आहे. त्यानंतर फक्त पातीवर कांदा वाढवायचा आहे हा विचार तुम्ही डोक्यातून काढून टाका. कांदा खाली कसा फुगवायचा आहे याचा विचार करा. हे जे 3-4 ज्या गोष्टी आहेत या जर तुम्ही केल्या तर तुमचं कांदा नियोजन जे आहे परफेक्ट होऊन जाईल. आज तुम्ही माझ्या शेतामध्ये येऊन पाहू शकता की कोणताही कांदा तुम्ही जर उपटला तर याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे साईजचा जो कांदा आहे 25 ते 35 ग्रॅमपर्यंत या कांद्याची क्वांटिटी सगळ्यात जास्त आहे आणि सगळ्यात कमी क्वांटिटी जी आहे तर ती छोट्या कांद्याची, जी की साधारणतः 10 ग्रॅम असेल, 15 ग्रॅम असेल हाच कांदा आहे. म्हणजे आपलं एक टार्गेट आहे की आपण फक्त सॉईलवर काम करूनच कमी खर्च करूनसुद्धा आपण चांगल्या गेजचा किंवा चांगल्या साईजचा कांदा आपण या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करतोय, आणि विशेष म्हणजे चॅलेंजिंग प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त जर तुमच्या काही शंका असतील किंवा अजूनही काही गैरसमज असतील तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा, त्यावर मी तुम्हाला निश्चित पूर्णपणे सायंटिफिकली माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.